हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक दोन. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे परमगोपनीय ज्ञान देत आहेत, तेव्हा दुसऱ्या श्लोकात म्हणत आहेत, राजवी राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. भाषांतर: सर्व गोपनीय ज्ञानांत अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. राजविद्या राजगुह्यम हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. तर <clears throat> राजविद्या राजगुह्यम शब्दशः अर्थ बघते आहे. तर भगवंतांनी पहिल्या श्लोकात जे सांगितलं की <coughs> मी तुला, तू माझा कधीच मत्सर करत नाही, त्यामुळे मी तुला हे परम गोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांतून मुक्त होशील. तर त्या ज्ञानाची महिमा भगवंत या दुसऱ्या श्लोकात सांगत आहेत. तर कसं हे ज्ञान आहे? राजविद्या, सर्व विद्यांचा राजा, सर्व विद्यांमध्ये श्रेष्ठ असं हे ज्ञान आहे. राजगुह्यम, परम गोपनीय असं हे ज्ञान आहे, सर्व गोपनीय ज्ञानांमध्ये श्रेष्ठ आहे. नंतर शब्द आहे पवित्रम. पवित्रम म्हणजे अत्यंत पवित्र असं हे ज्ञान आहे. आणि पवित्रम इदम उत्तमम, अतिशय उत्तम असं हे ज्ञान आहे. उत्तम म्हणजे काय? दिव्य ज्ञान आहे. आणि दुसरी ओळ बघितली तर प्रत्यक्षा अवगमम धर्म्यम. तर प्रत्यक्षा, प्रत्यक्ष म्हणजे अनुभवाने, अवगमम म्हणजे काय, जाणता येणारे. हे ज्ञान आहे ते अनुभवजन्य आहे, आत्मज्ञान प्रदान करणारे आहे. आणि धर्म्यम म्हणजे धर्माची परिपूर्णता या ज्ञानात आहे. आणि सुसुखम, तर असं हे ज्ञान जे आहे, ही जी या ज्ञानाद्वारे आपण जे भक्तिमय कार्य करतो ते ती भक्तिमय कार्य कसं आहे, सुसुखम आहे, अतिशय सुखकारक आहे. आणि अव्ययम, तर असं हे जे ज्ञान आहे ते अव्ययम आहे, अविनाशी आहे, त्याचा कधीच नाश होत नाही. तर या नवव्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी जी गीताभूषण टीका लिहिली आहे ती आपण आधी वाचूया. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, राजविद्या म्हणजे सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये श्रेष्ठ असलेलं ही विद्या आहे, हे ज्ञान आहे. आणि राजगुह्यम म्हणजे रहस्यांचा हा राजा आहे. तर ह्यात काय रहस्य दडली आहेत सगळी, तर आत्मा आहे त्याचा भगवंतांबरोबर काय संबंध आहे ते यात सांगितलं आहे. आत्म्याचं स्वरूप काय आहे, भगवान श्रीकृष्णांना कशा प्रकारे आत्मा प्राप्त करू शकतो, भगवंतांना कसे प्रसन्न आणि संतुष्ट करावे या संबंधातलं सगळं ज्ञान या ज्ञानात दिलेलं आहे. राजगुह्यम म्हणून त्याला म्हटलेलं आहे. तर हे जे गोपनीय ज्ञान आहे ते भक्तीचं रूप घेतं असं गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात. तर हे जे गोपनीय ज्ञान आहे ते भक्तीचं रूप घेतं, म्हणजेच ज्ञानाच्या माध्यमाने जसं आपण एखादी वस्तू किंवा एखाद्या व्यक्तीला जाणू शकतो, तसंच शुद्ध भक्ती केल्यामुळे आपण भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. म्हणून या ठिकाणी भक्तीला ज्ञान असं म्हटलेलं आहे. हे गोपनीय ज्ञान भक्तीचं रूप घेते. तर श्लोकामध्ये परम पवित्र असं म्हटलंय बघा, पवित्रम. तर पवित्रम हे शब्दाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की हे ज्ञान पापासहित सूक्ष्म शरीर जे आहे, मन, बुद्धी, अहंकार यांनाही नष्ट करणारे आहे. म्हणजे काय, तर मनात असलेली जी इंद्रिय तृप्तीची भोग भावना आहे ती नष्ट होते. जसजसं मनुष्य हे ज्ञान प्राप्त करतो, भक्ती करतो, भक्तिमय कार्यात मग्न होतो, तर त्याच्या मनामध्ये जी काही इंद्रिय तृप्तीची भोग भावना आहे ती नष्ट होत जाते. आणि मिथ्या अहंकार आहे, खोटा अहंकार आहे, शारीरिक स्तरावर राहणं आहे, स्वतःला हे शरीर मानणं आहे, हे सगळं नष्ट होतं. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की हे ज्ञान आहे ते पापासहित सूक्ष्म शरीर यालाही नष्ट करणारे आहे. म्हणजेच हे ज्ञान केवळ पापच नष्ट करत नाहीत, तर अविद्या अज्ञान हे सुद्धा नष्ट करणारे आहे. तर अविद्या अज्ञान म्हणजे काय? स्वतःला शरीर समजणं, हा मिथ्या अहंकारातून बाहेर काढणारं हे पवित्रम असं ज्ञान आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण भूषण आहेत ते हे जे आपण व्यक्ती कर्म करतो त्याच्याबद्दल सांगतात की कर्म सूक्ष्म शरीरात विद्यमान असतात, हे एक वाक्य सांगतात. आणि दुसरं वाक्य लिहितात की कर्म समाप्त झाल्यावर सूक्ष्म आणि स्थूल शरीर दोन्ही समाप्त होतात आणि जीव मुक्त होतो. तर ही दोन वाक्य आहेत ती काय आहेत ती समजून घेऊया. हरे कृष्ण. तर पहिलं वाक्य आहे कर्म सूक्ष्म शरीरात विद्यमान असतात. तर आपण काही पूर्वी, पूर्वजन्मी, पूर्व काळात जी काही कर्म करत असतो त्याचे संस्कार आपल्या मनात असतात. म्हणजे आपण काही कर्म करण्याची इच्छा करतो, मग काही कर्म करतो, कर्म केल्यामुळे आपल्याला काही आनंद वाटतो आणि पुन्हा कर्म करायची इच्छा होते. तर अशा रीतीने कर्म केल्यामुळे कर्मांचे संस्कार असतात ते मनावर होतात. मन म्हणजे काय आहे? मन हे सूक्ष्म शरीराचा भाग आहे. तर सूक्ष्म शरीर आपल्या जीवाला जे प्राप्त होतं सूक्ष्म शरीर ते मन, बुद्धी, अहंकाराचं असतं. तर हे जे कर्माचे संस्कार असतात ते मनात असतात आणि त्या संस्कारानुसार जीव नवीन देह प्राप्त करतो. म्हणजेच जीवाला जीव जेव्हा स्थूल शरीर सोडतो, एक देह त्यागतो आणि नवीन देह प्राप्त करायला जातो आहे, तेव्हा त्याने पूर्वजन्मी केलेली जी काही कर्म आहेत, ज्या काही इच्छा आहेत, त्यानुसार त्याला नवीन देह स्थूल शरीर प्राप्त होतो. तर स्थूल शरीर प्राप्त होतं म्हणजे काय प्राप्त होतं? त्याला पूर्वजन्मानुसार, पूर्वकर्मानुसार काय काय प्राप्त होतं? तर त्याला म्हटलं जातं त्यांना प्रारब्धाने सगळं काही प्राप्त होतं. आपण म्हणतो ना प्रारब्ध माझं, म्हणून माझा तिथे जन्म झाला. तर प्रारब्धानुसार काय काय प्राप्त होतं? तर जन्म कोणत्या घराण्यात होणार आहे, कोणत्या कुळात होणार आहे हे निश्चित होतं प्रारब्धाने. आणखीन कसं रूप मिळणार आहे, कसं सौंदर्य असणार आहे ते, नंतर कशा प्रकारचं शिक्षण मिळणार आहे, कमी मिळणार आहे की जास्त मिळणार आहे, ते सगळं प्रारब्धावर अवलंबून आहे. नंतर आर्थिक सुबत्ता, घराण्यात श्रीमंती असणार आहे का, ती श्रीमंती किती टिकणार आहे की अतिशय हला हलाखीचे जीवन जगायला लागणार आहे, ते सगळं प्रारब्धावर अवलंबून आहे. जन्मजात असलेले प्रचंड काळ चालणारे असे जे रोग असतात, दुर्धर रोग म्हणतात त्याला, तर ते रोग असतात ते सुद्धा आपल्याला प्रारब्धानुसार प्राप्त होतात. <clears throat> आणखीन एखाद्याच्या जीवनात आपण बघतो तर तो सारखा न्यायालयात खेटे घालत असतो. तर न्यायालयीन खटले हे सगळं हा जीव आहे तो आपल्या पूर्वकर्मानुसार प्राप्त केलेल्या प्रारब्धानुसार या नवीन प्राप्त झालेल्या शरीरात भोगत असतो. आणि जेव्हा हे प्रारब्ध संपतं त्यावेळी हे जे शरीर प्राप्त झालं आहे ते संपतं, मृत पावतं. तर प्रारब्धानुसार त्या शरीरात जीव किती काळ राहणार आहे हे सुद्धा निश्चित ठरलेलं असतं. तर हे प्रारब्ध कर्म जेव्हा संपतं तेव्हा कोणत्या न कोणत्या तरी कारणाने ते शरीर संपून जातं, आजारी पडतं, क्षय होतो, काही रोग होतो आणि ते संपून जातं. पण जरी हे स्थूल शरीर प्राप्त झालेलं, पंचमहाभूताने बनलेलं दिसणारं हे जे शरीर आहे ते जरी संपून गेलं, नष्ट झालं, तरी जीवाला प्राप्त झालेलं जे सूक्ष्म शरीर आहे ते नष्ट होत नाही. सूक्ष्म शरीर मन, बुद्धी, अहंकाराने बनलेलं असतं. तर आता परिस्थिती काय आहे, जीवात्म्याचं स्थूल शरीर आहे ते नष्ट झालं आहे आणि आत्मा आहे, जीवात्मा आहे तो सूक्ष्म शरीराबरोबर. सूक्ष्म शरीर कसलं आहे, मन, बुद्धी, अहंकाराचं आहे, त्याबरोबरच पुढचा प्रवास सुरू करतो. तर त्या मनामध्ये सर्व पूर्व या जन्मामध्ये काही इच्छा केल्या होत्या, काही कर्म केली होती, त्या कर्मामुळे झालेले संस्कार आहेत ते सगळे त्या मनात असतात आणि हा जीवात्मा सूक्ष्म शरीराबरोबर स्थूल शरीर सोडतो आहे आणि पुढे जातो आहे आणि नवीन स्थूल शरीर प्राप्त करतो. तर आपण हे सगळं जाणलं आहे.
पण जेव्हा सगळ्या प्रकारची कर्म समाप्त होतात तेव्हा ही दोन्ही शरीर समाप्त होतात. जसं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं होतं की कर्म समाप्त झाल्यावर सूक्ष्म आणि स्थूल शरीर दोन्ही समाप्त होतात आणि जीव मुक्त होतो. म्हणजे काय झालंय, सर्व प्रकारचे कर्म त्याचे समाप्त झाले आहेत त्या जीवाचे. तेव्हा काय होतं, स्थूल शरीर जे पंचमहाभूताने बनलंय ते सुद्धा नष्ट होतं आणि जे सूक्ष्म शरीर मन बुद्धी अहंकाराने बनलंय ते सुद्धा नष्ट होतं, समाप्त होतं. जेव्हा हा जो जीव आहे त्याच्या मनातल्या सर्व भोग इच्छा नष्ट होतात तेव्हा तो जीव आहे तो मुक्त होतो. तर असा हा जीवाचा प्रवास श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलेला आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.